नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टाटा कंपनीचे बहार या टॉनिकबद्दल संपूर्ण माहिती त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या टाटा कंपनीच्या बहारमध्ये कोणकोणते घटक आपल्याला पाहायला मिळते, त्यासोबतच आपल्याला वापर करत असताना किती प्रमाण या टॉनिकचे घेणे गरजेचे आहे आणि बाजारामध्ये याची किंमत आपल्याला त्या ठिकाणी त्या ठिकाणी किती पाहायला मिळते याची संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, टाटा कंपनीचे बहार हे प्लांट ग्रोथ प्रमोटर असलेल्या त्या ठिकाणी पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, आता प्लांट ग्रोथ प्रमोटर हे आपल्या पिकामध्ये कोणकोणते कार्य करत असते याची माहिती आपण पहिल्यांदा बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, प्लांट ग्रोथ प्रमोटर हे आपल्या पिकामध्ये वाढ त्या ठिकाणी निर्माण करत असते, आपल्या पिकाची योग्य वाढ त्या ठिकाणी होत असते. सोबतच आपल्या पिकामध्ये जे काही फळफांद्या तयार होत असतात तर ते फळफांद्या अधिक तयार करण्याचं काम या प्लांट ग्रोथ प्रमोटरद्वारे आपल्या पिकामध्ये होत असते. तर शेतकरी मित्रांनो, टाटा कंपनीचे बार हे सुद्धा प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला दोन घटक पाहायला मिळते. पहिला घटक आहे ॲमिनो ॲसिड, त्यासोबतच दुसरा घटक आहे कार्बोहायड्रेट. शेतकरी मित्रांनो, ॲमिनो ॲसिड हा घटक आपल्या कापूस पिकामध्ये जर आपण फवारणी केला किंवा आपल्या पिकामध्ये जर याचा वापर केला तर आपल्या पिकाची योग्य वाढ त्या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. सोबतच जास्त फुलधारणा झालेली सुद्धा आपल्याला आपल्या पिकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, टाटा कंपनीचे बहार ही आपल्याला कधी वापर करायचा आहे तर आपले पीक फुलधारणेच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये असताना आपण जर या टॉनिकचा वापर केला तर आपल्याला जबरदस्त फुलधारणा झालेली आपल्या पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. अगदी आपण पाच ते दहा टक्के फुलं अवस्था आपल्या पिकामध्ये जर सुरू झाली त्या अवस्थेमध्ये जर आपण याचा वापर केला तर आपल्याला जबरदस्त रिझल्ट पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर टाटा कंपनीच्या बहारमध्ये आपल्याला दुसरा घटक कार्बोहायड्रेट हा पाहायला मिळतो. तर आता कार्बोहायड्रेट हे आपल्या पिकामध्ये कोणकोणते कार्य करते हे आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकामध्ये फळांचा आकार वाढवण्यासाठी कार्बोहायड्रेट मोठ्या प्रमाणात कार्य त्या ठिकाणी करत असते. शेतकरी मित्रांनो, निश्चितच फळांचा आकार त्या ठिकाणी वाढला तर वजनात देखील फरक पडत असते आणि आपल्या उत्पन्नात देखील त्या ठिकाणी वाढ झालेली पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण चाळीस मिली आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. तर आता कोणकोणत्या पिकामध्ये या टॉनिकचा वापर आपण करू शकतो तर शेतकरी मित्रांनो, सर्व प्रकारच्या पिकामध्ये आपण या टाटा कंपनीचा बहार हे टॉनिक त्या ठिकाणी फवारणी करू शकता. आपल्या पिकामध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे टॉनिक आपल्याला बाजारामध्ये किती रुपयाला मिळणार आहे तर एका लिटरची किंमत आपल्याला साडेसातशे ते आठशे रुपयाच्या दरम्यान आपल्याला या टाटा बहार टॉनिकची प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, निश्चितच वेगवेगळ्या बाजारपेठेमध्ये वेगवेगळे बाजारभाव आपल्याला या टॉनिकचे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे साडेसातशे ते आठशेच्या दरम्यान आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण टाटा कंपनीचे बहार या टॉनिकबद्दल संपूर्ण माहिती त्या ठिकाणी जाणून घेतलेली आहे.
तर आपण आपल्या पिकामध्ये विविध कंपनीचे टॉनिक त्या ठिकाणी वापर करत असतो. तर आपण टाटा कंपनीचे बहार या टॉनिकचा निश्चितच वापर करावा आणि कशा प्रकारे रिझल्ट आपल्याला आलेले आहे याची कमेंटसुद्धा आपण नक्की त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण हे टॉनिक जर वापरले असेल तर त्याचे रिझल्ट आपल्याला कशा प्रकारे आले आहे याचीसुद्धा माहिती देऊ शकता, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.